गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आमची तयारी चालू आहे बघा, कुठली ती बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा बघा ह्यांचं चालू आहे आवरा आवरे. अयो चला उरका प्या.
मग तो असं करणार गार झाली, कप दे कप दे आता मला काय
आता प्या की त्यांनीच
भारी.
प्या, असू द्या.
हा. तर चला उरका उरका, नाही तर मी असं येईन.
बर देवपूजा चालते की.
हम्म.
बाटली घेतली भरून, हे बघा बाटली.
अरे ती बाटली घेतली तर मी जाऊ तर दोन गोटात संपायची गा गाव वळलोच तरी.
असू द्या असू द्या.
हा काय असू द्या.
चला आता आवरतो, माझं पण काय आवरलं नाही, आवरतो आणि निघतो प्रवासाला. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. हाय का नाही जिम्मा? हे बघा आमची जिमी. प्या प्या वडा.
तर आता जवळ आसपास तयारी झालीच आहे, जायची निघायची तयारी. तर स्वीटी तिकडं आवरते. मम्मी कुठे आहे का?
कुलूप लावते.
तर आमच्या संग आता कोण कोण आहे तुम्ही बघत राहा आणि आम्ही नेमकं चाललोय कुठं तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आहे का नाही स्वीटी?
हा
असं मस्त आम्ही फोटो काढतो एक. जिमी जिमी कशी बघते मागणं. जिमी या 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 जिमी, चल
तिकडे तिकडे चल इकडे.
चल की.
नाही येत.
आमच्या घरात एकच जिमी आणि एकच कोंबडी. हो का, एवढीच कोंबडी राहिली, एकच कुत्रे तिकडं म्हणजे त्यांनी सांभाळले पिलू, एक कुत्र्याच पिलू आमचं तेवढंच राहिलंय.
एकच कोंबडी आणि एकच कुत्री आणि तिचं बी एकच पिल्लू.
बाकी सगळ्या पिलं गेली, अं, कुत्रे गेली, कुत्र्याची पिलं आहे का ना.
हम्म
आमची जिमी एकटीच आहे आता. तर दरवाजाला कडी कुलूप लावले. मम्मी कुठे गेली?
तिथं ते पलीकडे कुलूप लावते.
मम्मी चल,
ते भंडारा आहे तिथं.
भंडारा आहे आमच्या आज गावात. तर चला आमचं उरकलं आवरलंय, चला मग जाऊया आपण रोड.
आता आलो बघा टेंभुर्णीमध्ये आणि मामा मामी आणि आजी पण थांबलाय बघा आमच्यासाठी.
अकलूज चौकात.
तर निघायचं का?
हा चला चला चला.
चला चला
चला जाऊ दे
तर अजून
चला निघूयात.
आपला मामा लाल टोपीवाला.
पुढं कोण कोण आहे बघा.
बघा त्या गाडीवर तिघ, त्या गाडीवर पण तिघ.
चला पुढं अजून कोण कोण आहे
चला
चला.
बघा.
चला प्रवास कंटिन्यू करू. आता आम्ही आलो बघा नरसिंहपूर मध्ये आणि ती नरसिंहपूरचा पूल आहे बघा मोठा, जिथं की दोन नद्यांचा संगम होतो,
तेरा आहे
नीरा आणि भीमा नदीचं संगम होतो बघा इथं. तर इकडं बघा ही एक नदी आहे पुढची. तर आता आम्ही पोहोचलोय नॅशनल हायवे ला आणि मामा पण आलेत.
चल.
चला
कौन से गाव? माळी माळीनगर माळीनगर.
हा कोणता कारखाना आहे तुम्ही सांगा कमेंट करून. सगळं तुम्ही सांगताय.
हे पंधरा ऑगस्ट रॅली गेली काय?
हम्म. तर बघा आता आम्ही इथं ब्रेक घेतलाय, कारण आमची अजून एक गाडी येते बघा इथं पायथ्याला, ही बघा. आणि आम्ही आलोय शिखर शिंगणापूरला, तुम्हाला माहितीच असन. आणि ह्यांनी घेतलाय बघा आता लाडू एनर्जीसाठी, शेंगदाण्याचा लाडू. इथं बसलोय बघा, मामा घेतात खाऊन मस्तपैकी.
मामा काय आले
डबा वगैरे, डबा पाणी सगळं आणलं जेवायला, हे सगळं व्यवस्था मस्तपैकी. आता इथं तर नाही जात.
जातीन तिकडे वारे देऊन
<laughs> सगळ्यांना वाटत आहे बघा. ही बघा इथं शिखर, इथं जायचंय आता आपल्याला.
कुठं कुठे डोंगर तुमचा? इकडं आल्यात काका दिदीन माव. कुठे डोंगर मा?
आम्ही फराळाच करत होतो.
होय म्हणलं तुम्ही आता तिकडं वर लागलाय.
आज बरं जाऊन द्यायचं होतं आम्हाला, म्हणून आम्ही मागे राहिलो.
<laughs> होय काय
यांना प्रत्येक वेळेस आघाडी ह्यांची असते म्हणलं ह्यांना पुढे जाऊन द्यावं.
मग काय
हा, आम्ही थांबलो होतो तिथं,
मी तरी म्हणलं काय इकडे मग.
थांबलो होतो खाल्लं नाही का रोडचा ब्रिज वरनं, ही ब्रिज वरनं रोड येते.
हा म्हणजे तुम्ही पुणे बायपासला तुम्ही पुणे बायपासला थांबला होता तिकडं.
डोंगराच्या ठिकाणी आलो आम्ही, चढ चढायला लागलो बघा. बघा शर्ट, शर्ट नाही पडत, सवय लागली त्यांना.
सवय लागली त्यांना.
आता मस्तपैकी चिंगम घेतले तर आणि बघा मागं काय. हे बघा ही एक आपली गाडी, ही एक, आणि ही बघा बापू मामा माग. तीन तीन गाड्या मस्तपैकी चालले का नाही? प्रत्येक गाडीवर तीन तीन सीट आहेत. बघा कसला डोंगर आहे मोठा. बघा आलं मामा.
आमची महादेवाची कावड जीरवाडीची, इथून चढते कावड. मग काय
कावडी घेऊन कुठनं चढायचं?
ओके इथून तो त्या गावात नाही ती कावड चालत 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 त्या वाटत चालत चालत येते कावड.
इथनं ती वाट आहे, ती वाट
ओके इकडे येते, ओके तिथून ओके इथून आणि ओके इथून वर चढते.
शहरापाशी.
तिथनं कावड वर चढते. पण हे झाड किती छोटे दिसते. शर्ट बघा ना, शर्ट
शेरड शेरड इथं.
बघा तिकडे म्हशी तीन म्हशी.
मग मी सांगते सगळी माहिती.
कावड वर घेऊन चढवायची वाट केली घ्या वर चढायला.
ही काय इथं चढते कावड अशी तामखडा, तामखड्याची कावड चढते आमच्या महादेवाची इथून अशी.
म्हणजे तिथून ते ते त्या डांबरीपासून ती काय ती डांबरी तो
इथून पाठी वर त्या गावात नाही अशी चालत चालत येते. ही काय अशी इथून कावड अशी वर चढते आणि इकडं अशी वर जाते कावड.
इथं पहिला रोड आहे ते आम्ही आलेलो इथून. कसं वाटतंय भारी निसर्ग. चला मंदिराकडे जाऊ, तामखेडा. चला हे तू कुठं इकडे चालली चिंगम खात खात खात. सगळी फॅमिली मेंबर आलेत आता महादेवाला शिखर शिंगणापूरला, आहे का नाही? तर आम्ही आलोय खास शिखर शिंगणापूरला श्रावण सोमवार असल्यामुळे महादेवाला.
महादेवाला आलो.
हम्म चला
सर्वांना महिना आहे म्हणून, सर्वांचा महिना म्हणून महादेवाला आलो.
चला चला शिट चला.
त्या झाडाला काय म्हणते?
किती रस्ता येतो. ही बघा कसली खाय मोठी. थांबलो आता आम्ही फोटो काढायला. चला चला. हम्म. कशी उचलतात कशी उचलतात गाडी. हम्म कसलं डेंजर भाग दिसतोय बघा इकडं. आम्ही चाललोय चलत कारण थोड्याशा पॉइंटला आलो इथं. ते बघा त्यांनी किती लांब गेलं. बघा ते गेलं सोडून आपल्याला, तिकडेच गेलं खाली. हे बघा इथे थांबतात फोटो वगैरे काढायला. इथं बघा कार पडली ऍक्सिडेंट मध्ये आणि त्यांनी तिथं जाऊन थांबल्यात बघा किती लांब. याच्या आधी पण इथं आलतो ना तेव्हा त्याच ठिकाणी आम्ही रील्स बनवलेली. इकडून यायचं का? नाही जात लय लांब. ह्यांनी गाडी आणली बघा इथं. चला ती तिकडंच आहे माग अजून आजी आणि मामा.
तिने वर बघतात.
कसं आहे फोटो सेशन चालू?
ए, आता बाप मामा तर आपल्या दोघीच ये बघ.
बर इथं आम्ही फोटो काढायचं चालू आहे. सगळे फोटो काढतात, मीच बस राहिलोय आता.
फोटोग्राफर कडे असते का फोटो काढायचं? मग काय पुढे येणार तिथं?
मग काय तर मागचं बघा कसं वाटतं निसर्ग.
ए, तू काढ काय, तू काढ. त्या- त्या- त्याला जाऊ दे.
नाही आता आता ह्यांचं आता तिघांचं काढा, ह्यांचं काढा आता.
ऑगस्ट आहे म्हणून कसे सांगले असे सावधान.
त्याला देवा कशी जायचंय आणखी इकडे
देव काय
ही तर यांची आहे खास आहे.
देव काय इथं,
कुठं जायचंय
जवळच आहे आता इथं.
देव इथंच आले आता जवळ.
मामा एकदम रिलॅक्स थांबा सगळे.
रिलॅक्स, टेन्शन घेऊ नका.
रिलॅक्स हा छान हा
रिलॅक्स रिलॅक्स थांबायचं.
हा थांबा आता फोटो काढतो. आता फोटो वगैरे काढून झाले आणि गाड्या निघाल्या आपल्या आपल्या चालल्यात आता मंदिराकडे. चला चला मंदिराकडे.
चला मंदिराकडे. आता आलो तळ्यापाशी आणि ही बघा शिखर दिसायला लागलंय. गेल्या वेळेस आलतो तर इतकं धुकं होतं ना, ते धुकं दिसत नव्हतं आणि आता दिसतंय बघा. आम्हाला करायच्या ह्या तळ्यात आंघोळ्या. कुठं? तिकडं.
तर आता आम्ही पोहोचलोय तळेकाठे, आहे का नाही?
हा,
तळ्यापाशी जवळ पोहोचलोय. आता इथं मस्तपैकी हात पाय आंघोळ वगैरे करून अं, महादेवाच्या शिखरापाशी जायचं. आता शिखर दोघा तिथं जवळ तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, शिखर तिथं दिसलं का? आता इथून आंघोळ वगैरे करायचं मस्तपैकी आणि जायचं.
आंघोळ्या करायच्या. पहिलं आलं की इथं हात पाय धुवायचं किंवा आंघोळ्या करायच्या, मगच जायचं वर.
हा, आणि आपली महादेवाची कावड, जोरवाडीची कावड, तिथंच मस्तपैकी आंघोळ वगैरे करून असे वरती निघून जाते.
वर
दाराचे पाणी गागऱ्या भरून तसेच वर जाते कावड.
तो कोणा मासं दिसलं तिथं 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 होतं
कुठे मास आहे, तळ मोठं आहे ना, आणि चांगलं आहे तळ, मस्त आहे.
माशाने अशी उडी मारली.
हा चला मग. हा गुरुदेव महाराजात शिरलं.
काकाने आणली बुडी. आता मस्त पैकी आंघोळ ही केली आणि लागलं बघा रस्त्याला डायरेक्ट मंदिराच्या पायथ्याला. बघा कसं स्टॉल लागलं तर मामा हे पण येतात मागणं खेळणं ही
कसं आहे पटाक जेवायला बा.
बघा अशी दिसतंय इथं.
बघा महादेवाचं शिखर.
ही बघा गर्दी.
आंघोळ.